राज्याचे कृषिमंत्री manikrao kokate vidhan परिषदेत rummy खेळत असल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केला. कोकाटेंचा rummy खेळत असतानाचा video देखील रोहित पवारांनी ट्वीट केला. शेतकऱ्यांवर चर्चा सुरू असताना कृषिमंत्री गंभीर नाहीत, असा आरोप रोहित पवारांनी केला. तर रोहित पवारांनी केलेल्या आरोपांवर कोकाटेंनी स्पष्टीकरण दिलं. विधानसभेत काय कामकाज सुरू आहे हे पाहण्यासाठी मोबाईल उघडला, त्यामुळे YouTubeवर रमीची जाहिरात आली, ती स्किप करत होतो, असा दावा कोकाटेंनी केला. मात्र रोहित पवारांच्या आरोपांनंतर विरोधकांनी कोकाटेंवर जोरदार टीकास्त्र डागलं.
दिवसाला आठ शेतकरी जर आत्महत्या करत असतील आणि अनेक लोक आज अडचणीत असताना सुद्धा तुम्ही जर सिरियसनेस दाखवत नसताल, जिथं विधिमंडळामध्ये कायदे बनवायची तुम्हाला संधी दिली, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही खऱ्या अर्थाने सकारात्मक निर्णय घेण्याची भूमिका सातत्याने तिथं घेतली पाहिजे, ते न घेता तुम्ही काय खेळताय तर पत्त्याचा गेम आणि rummy खेळत असाल, हे म्हणजे लोक स्वीकारणार नाहीत आणि आम्ही सुद्धा हे खपून घेणार नाही.
काढला असेल तर काढू द्या, काही दुमत नाही, परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या YouTubeवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डा-, डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी video काढला असेल कदाचित, काही सांगता येत नाही. त्यांनी अठरा सेकंद दाखवला आहे, त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असता ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काय वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय. हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे. पण तशाने काय होत नाही, अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
मला असं कळालं ते प्रेस कॉन्फरन्स घेतात, एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊ द्या की मी जो टाकलाय तो फक्त ट्रेलर आहे, अख्खा video माझ्याकडे आहे, ते काय बोलतात त्याच्याकडे माझं सुद्धा आणि maharashtraचं लक्ष राहणार.